हडपसर परिसरात प्रसिद्ध असलेले कामधेनू इस्टेटमधील कामधेनू मित्रमंडळ ट्रस्टने मागील 30 वर्षांपासून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत मंडळाच्या वर्गणीतून गोरगरिबांना आर्थिक मदत तसेच इतर उपक्रम राबवत मंडळाने आज 31व्या वर्षात पदार्पण केले. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मंडळाला भेट दिली आहे. यावर्षी कामधेनू मित्र मंडळाने भव्य सद्गुरू शंकर महाराजांचा जन्माचा हलता देखावा साकारलाय. हा देखावा सादर करण्यासाठी भव्य मंडप उभारला असून हा देखावा पाहण्यासाठी हडपसर पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कामधेनू मित्र मंडळास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट दिली. यावेळी शंकर महाराजांच्या पादुकांचे दर्शन जयंत पाटील यांनी घेतले. मंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कद्रे, अभिजित ससाने, अमर चौधरी, गणेश झेंडे, भानुदास ससाने, विनायक शिंदे, किशोर सुतार, अक्षय ससाने, ऋषिकेश पगडे यांनी मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी जयंत पाटील यांनी कामधेनू मित्रमंडळाला शुभेच्छा दिल्या आणि देखाव्याचे कौतुक केले.
पुणेकरांना मी गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुणेकरांना हा जो उत्सव आहे तो प्रचंड उत्साहात आज पुणेकर साजरा करतायत आणि सर्व जाती धर्माची, वेगवेगळ्या समाजाची लोक एकत्रित येऊन हे उत्सव साजरा करण्याचं काम अनेक वर्षापासून होत आहे आणि त्यामुळं आज सगळ्यात आनंदाचे दिवस गणेशोत्सवाचे असतात पुणेकरांसाठी. त्याबद्दल पुणेकरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यावेळी आमदार चेतन तुपे, शहराध्यक्ष प्रशांत जगताप, अंकुश काकडे, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड, निलेश मगर, हडपसर विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, महिला अध्यक्ष वंदना मोडक, माजी नगरसेवक योगेश ससाने उपस्थित होते. कामधेनू मित्रमंडळाला आजपर्यंत अनेक मानाचे पुरस्कार मिळाले असल्याचे अध्यक्ष शिवकुमार कद्रे यांनी सांगितले.
नमस्कार. कामधेनू मित्र मंडळामध्ये यावर्षी 31वं वर्ष आहे. यावर्षी आपण सादर केलेला देखावा शंकर महाराजांचा प्रकट दिन. तर यावर्षी मंडळाचं आजच शंकर महाराजांच्या पादुका आपण इथे दर्शनासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. आज या ठिकाणी आपले आमदार, लाडके आमदार चेतन तुपे आणि माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जयंत पाटील या ठिकाणी आत्ताच येऊन गेले. त्याच्यानंतर आपण दरवर्षी दहीहंडी उत्सव, पालखीचा उत्सव या सगळ्या गोष्टी साजरा करतो. त्याच्यानंतर आपण मंडळातर्फे गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना मदत करतो. याही वर्षी आपण 2 व्यक्तींना ज्या गरजू आहेत, मंडळाचे सभासद आहेत, त्यांना शेवटच्या दिवशी काहीतरी मंडळाच्या वतीने निधी देणार आहे पूजेच्या दिवशी. त्याच्यानंतर पूजेच्याच दिवशी आपण एक महाप्रसादाचा कार्यक्रमही या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्याला या 31 वर्षाच्या कार्यकाळात दगडूशेठ गणपती ट्रस्ट तर्फे 2 पुरस्कार मिळाले, विघ्नहर्ता तर्फे 1 पुरस्कार मिळाला. परवाच आपल्याला पुनीत बालन ग्रुप लोकमत लोकसत्ता आयोजित तर्फे 1 पुरस्कार मिळाला.
याही वर्षी आम्हाला अपेक्षित आहे की कमीत कमी 3 ते 4 पुरस्कार आम्हाला यावर्षी मिळतील, ही अपेक्षा धरून आम्ही काम करतोय.
Maharashtra Khabar News साठी तुकाराम गोडसे, हडपसर, पुणे.